हा संसारे साहेब नमस्कार.
हॅलो.
काय होता विषय?
हॅलो.
हॅलो, येतोय आवाज?
हा, हवेलीकरजी, त्या दिवशी मी येऊन आपल्याला भेटलो, पत्र दिलं.
हा, बरोबर. हो हो.
दोन दोन दिवस व्यवस्थित आलं पाणी. आता पुन्हा लोकांना सेम त्रास, पाणीच येत नाहीये, चार पाच दिवस झाले. काय प्रॉब्लेम काय काय का प्रॉब्लेम काय होतं?
काय सांगताय? नाही, ते तर त्यावेळेस तर सॉल्व्ह केलं होतं.
हा, नाही त्यावेळेस सॉल्व्ह केलं, त्यावेळेस पाणी आलं, पण आता पुन्हा मग लोक आलेत माझ्याजवळ.
नाही यायला पाहिजे तसं कंटिन्युअसच यायला पाहिजे होतं.
दोन तीन दोन तीन दिवस लोक येतात.
आपण हम्म.
ते मी नव्हतो, मी महाबळेश्वरला होतो. मी आता आलो, दोन दिवस झाले.
अच्छा, बर बर
आज पुन्हा सगळ्या महिला, आमच्या आदर्श रमाईनगरच्या सगळ्या महिला सगळ्या आल्या होत्या की पाणीच येत नाही.
बर.
तर सारखं सारखं असं होत असेल तर मग मला आंदोलन घ्यावं लागेल. मग आता काय करणार, पर्याय नाही.
नाही ना, तसं तर व्हायला नाही पाहिजे ऍक्च्युली.
हा, आणि प्रेशरवाले प्रेशर सोडत नाहीये. अहो पण लोकांना त्रास, अहो लोकांना त्रास आहे ना.
प्रेशरचा प्रॉब्लेम नाही साहेब. अं, मी
पण मला सांगा, दोन दिवस पाणी आलं, मी तुम्हाला बोलतोय ना, दोन दिवस पाणी आलं, पण त्यानंतर येतच नाही पाणी.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
पण असं जर सारखं सारखं होत असेल तर मग मला जन आंदोलन आक्रोश घ्यावा लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. मग आता आमचा जवळ करणार काय?
नाही सर, त्याची काही आवश्यकता नाही. मी बघतो काय.
तुम्ही मला तातडीने मला उद्या तुम्ही रिलीफ द्या याच्यामध्ये, किंवा जर तुम्ही येत असाल तर इथे तुम्ही राऊंड मारा विभागामध्ये.
मी येतो ना, येतो ना मी.
मी स्वतः येतो, आपण फिरूया, लोकांच्या समस्या जाणून घेऊया आणि काय त्यांचा नेमका प्रॉब्लेम आहे ना त्याच्यावरती सोल्युशन द्या.
बघा, मी तुम्हाला त्या दिवशी त्या दिवशी मी तुम्हाला फोन केला होता ना की मी येतो म्हणून, पण तुम्ही व्यस्त होतात आणि काय प्रोग्रेस काय आहे हे पण तुम्हाला विचारलं होतं.
हा, हो. हम्म.
त्याचं कारण काय की जे काही आपण केलं होतं त्याच्यात काय फरक पडला की नाही तो तुम्हाला लोक सांगतीलच.
काय काय केलं होतं, काय केलं होतं, काय केलं होतं?
बॅकग्राऊंडमध्ये काही एक दोन लिकेज सापडले होते की ज्याच्यामुळे प्रेशर डाऊन होत होतं.
अच्छा, ओके.
तर ते लिकेजेस वगैरे आपण अटेंड केले. म्हटलं हा देखील एक अ, पहिला आमचा मुद्दा असतो की अरे असं तर व्हायला नाही पाहिजे, कारण मागे जर काही झालं.
मग आता आता पुन्हा जे आता जे झाले, जे आता पुन्हा जे पाणी येत नाहीये त्याच्यावरती काय उपाय आता?
हम्म,
मग आता काय त्याचं कारण काय आता वेगळं?
ठीक आहे, मला अजून अजून थोडं वेगळ्या पद्धतीनं मला ते चेक करावं लागेल.
तुम्ही मला एक वेळ द्या, तुम्ही या, मी स्वतः येतो, आपण विभागात फिरूया जरा.
येऊ ना, उद्या सकाळीच भेटू, काही प्रॉब्लेम नाही, लगेच.
हो, आपण फिरूया आणि मला याच्यावरती मला परमनंट सोल्युशन द्या हो.
हो हो हो.
हे दोन तीन दिवस फक्त ते बोलतात ना, दोन दिवस पाणी येतं, मग पुन्हा तीच कहाणी, मग पुन्हा लोक त्रासतात, माझ्याजवळ येतात.
नाही नाही नाही, तसं नाही. आपण दोन तीन दिवसासाठी संसारे साहेब दोन तीन दिवसासाठी
यानंतर मग काय ते वैताग येतो आम्हाला, ते सारखं कंप्लेंट करणं, पत्र लिहिणं, मग मला आंदोलन घ्यावं लागेल.
बघा संसारे साहेब, मला दीड वर्षापेक्षा जास्त वेळ गेलाय आणि दीड वर्षांनंतर तुम्ही पहिल्यांदा आलाय. तोपर्यंत त्या एरियामध्ये प्रॉब्लेम नव्हता. याचा अर्थ काय?
बरोबर आहे ना? मी येतो तर त्याला कारण आहे ना, लोक माझ्याजवळ येतात म्हणून मी येतो.
याचा अर्थ याचा नाही नाही याचा अर्थ संसारे साहेब प्रॉब्लेम नव्हता म्हणजे तिथे पाणी जात होतं.
हा,
आणि जर आता जर काही प्रॉब्लेम झाला असेल तर तो फाइंड आउट करण्यासाठी थोडासा वेळ तर द्यावा लागेल आपल्याला.
नाही तुम्ही वेळ घ्या, पण तुम्ही जरा तिकडच्या जी टीम जी असेल जी कोणी,
हा, तर मला मला असं बोलू नका तुम्ही की मला आंदोलन वगैरे.
नाही नाही आंदोलन घ्यावं लागेल, आंदोलन घ्यावं लागेल.
पहिल्यांदा तुम्ही भेटलात आणि मला जर काहीच वेळ नाही दिला मला वेळ न देता तुम्ही हे बोलू नका.
मी सात तारखेला तुम्हाला पत्र दिलं होतं साहेब मी. सात तारखेला तुम्हाला पत्र दिलं.
हो, बघा, मला तेव्हापासून आतापर्यंत कुणाचाही तिथून फोन आलेला नाहीये आणि माझे माणसं देखील तिथे कंटिन्युअसली संपर्कामध्ये आहेत.
आज तारीख किती? सतरा. दहा दिवस होऊन गेले. हां. तुम्ही मला इकडच्या माणसांचा पण मला तुम्ही नंबर द्या ना, मी त्यांच्याशी पण कोऑर्डिनेट करतो. पण तुम्ही याच्यावरती त्वरित त्याच्यावरती काय तुम्ही तोडगा काढा, एवढंच माझी अपेक्षा तुमच्याकडून.
बिलकुल काढू साहेब. परमनंट सोल्युशनसाठी देखील मी तुम्हाला म्हटलेलं आहे की एक प्रपोजल जे आहे ते प्रपोजल पूर्णपणे कोरबा आणि तो नाडकर्णी रोड, आपला तो बीपीटीचा जो पोर्शन आहे छोटासा, ह्या सगळ्यासाठी एक परमनंट सोल्युशन आपण हे केलेलं आहे.
हां. हां.
त्याच्यात रेल्वेचा जो एनओसीचा विषय आहे तो प्रलंबित आहे आणि तो वार्डामध्ये प्रलंबित नाही आहे, तो वरच्या लेवलला प्रलंबित आहे.
नाही ठीक आहे. बघा या झाल्या तुम्ही बघा, या झाल्या टेक्निकल बाबी.
तर हे जे असे विषय असतात ना की हे हे तुम्ही समजू शकता, मी पब्लिकला काय सांगू शकतो?
बघा या झाल्या टेक्निकल बाबी. ऐका ना, या झाल्या टेक्निकल बाबी.
हा, म्हणजे तुम्ही
दोन दिवस पाणी आलं, मग पुन्हा नाही येते, तर इथंच काहीतरी कोणतरी आपली घालतंय ना.
ठीक आहे, ते ते मी ते आपण बघू साहेब, खालच्या लेवलला आपण ते मॅनेज करू.
हां. तुम्ही बघा जरा. जरा उद्या तुम्ही लोकल लोकांना बोलून घ्या, जे तुमचे असतील कर्मचारी.
परंतु हा म्हणजे मी मी उद्या सकाळी तुम्ही सांगा नऊ वाजता येऊ की दहा वाजता येऊ?
Yes, yes. मी तुम्हाला कळवतो की आपण कधी राउंड अप घ्यायचा आहे. पण तुम्ही तिकडल्या कर्मचाऱ्यांना जरा सांगा की पाणी येत नाही तर जरा अपडेट घ्या जरा.
ठीक आहे. आता एक एक काम चालेल, मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की ते दीनबंधू नगर आणि ह्याचं जे आहे ना, तर त्याचं एक काम चालू आहे.
हो.
तर प्रेशर डेव्हलप करण्यासाठीचं एक माझं प्रपोजल होतं दीनबंधू नगरचं, की तिथे प्रॉब्लेम होत होता म्हणून चारी बाजूनी इकडून तिकडून दोन्ही बाजूनी पाणी जाते आणि त्यांना मिळत नाही.
अच्छा. हं, हं.
अननेसेसरीली इकडला वाल वाढवा, तिकडला वाल वाढवा, हे दीड वर्ष झालं यांचं सगळं काम चालू आहे.
हं.
मी म्हटलं हे मला असं चालणार नाही, पण ते एक्झिक्युशनसाठी वेळ गेला, दोन निवडणुकांचा आचारसंहिता गेली आणि मान्सूनचा चार महिन्याचा पिरियड गेला माझा.
अहो, हाच प्रॉब्लेम आहे ना, या नेत्यांमुळे, या भोसडीच्या लोकांमुळे सर्वसामान्य जनतेला त्रास आहे.
हा म्हणजे हेच हेच तर प्रॉब्लेम होतो ना साहेब, आपण खाली पूर्ण काम करतो.
म्हणून म्हणून मला यावं लागलं <unintelligible> हे जे यांच्या निवडणुका, यांच्या राजकारणामुळे सर्व सर्वसामान्य जनतेचे हाल होतात आहे.
नाही नाही
तुम्ही तुम्ही उद्या थोडंसं त्याच्यावरती मला एक क्विक ॲक्शन द्या.
एक्झॅक्टली. मी येतो आणि तुमच्या त्या एरियातलं शंभर टक्के साहेब, तुम्ही त्याची चिंता करू नका.
आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा आहे मला तुमच्याकडून.
मला जोपर्यंत असा फीडबॅक मिळत नाही ना नीट, तोपर्यंत मी ऍक्शन मोडमध्ये येऊ शकत नाही ना, असं होत आहे.
ओके. नाही, नाही, नाही. मी आपण राहू कोऑर्डिनेशनमध्ये.
हम्म.
लोकांना जरा आपण त्यांच्या प्रॉब्लेम
ऍक्च्युली कसं आहे, लोकशाहीमध्ये आंदोलन ह्यासाठीच आहे की निदर्शनास आणून देणं.
नाही, नक्की ना. निदर्शनास आणून देण्यासाठी जर जनतेचा आवाज जर कोण ऐकत नसेल किंवा जाणून-बुजून जर त्याच्या त्याच्यावरती जर कोणी कानडोळा करत असेल, आमच्यासारख्या लोकांचं काम आहे.
हा, नाही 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 साहेब, मी तुम्ही संसारे साहेब, तुमच्या मनामध्ये एखाद्या अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये जर असा जर काही ग्रह असेल तर तो बदलून टाका, कारण मी त्यामधला नाही आहे. माझ्या समोर जर प्रश्न आला तर मी हा
नाही, मी अपेक्षा करतो, मला आनंद होईल तुम्ही त्यात नसाल तर, पण तुम्ही उद्या त्याच्यामध्ये मला सोल्युशन द्या.
शंभर टक्के शंभर टक्के
लोकांच्या तोंडात येऊ द्या की पाणी आलं. मला समाधान.
बिलकुल. तुम्ही या, मी पण बघतो आणि आपण क्लिअर करून टाकू.
धन्यवाद. नक्की, नक्की.
ठीक आहे, चालेल.
धन्यवाद. जय भीम.
येस.